नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. jalsampada vibhag भरती न्यूजपेपरमध्ये अपडेट आलेला आहे. अंतिम निवड यादी घोषित करण्याची मागणी. डिटेल अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर स्पर्धा परीक्षेच्या नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, jalsampada vibhag भरती 2023 3 महिन्यापूर्वी जलसंपदा विभागाने एक प्रसिद्ध पत्रक जाहीर केलेलं होतं. त्यामध्ये तुमचा निकाल TCS कडून प्राप्त झाल्यानंतर लवकरात लवकर जाहीर करण्यात येईल हे त्यांनी त्या प्रसिद्ध पत्रकामध्ये सांगितलेलं होतं. अद्यापही त्यांनी निकाल जाहीर केलेला नाही. न्यूजपेपरमध्ये अपडेट आलेला आहे. अंतिम निवड यादी घोषित करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. जलसंपदा विभागामार्फत घेण्यात आलेल्या पदभरतीची अंतिम निवड यादी घोषित करा. जलसंपदा विभागामार्फत घेण्यात आलेल्या परीक्षेचा निकाल 2 मार्च रोजी जाहीर करण्यात आला असला तरी अंतिम पदभरती निवड यादी घोषित करण्यात आलेली नाही. त्यामुळे सदर अंतिम निवड यादी तात्काळ घोषित करण्यात यावी अशी मागणी आमदार किशोर जोरगेवार यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना केली आहे. सोमवारी आमदार किशोर जोरगेवार यांनी मुंबई मंत्रालय येथील मुख्यमंत्री कार्यालयात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेत चंद्रपूर मतदारसंघातील विविध विकास कामांवर चर्चा केली. निवडणुकीच्या कामात मुख्यमंत्री यांनी महाराष्ट्रात प्रचाराची धुरा सांभाळली होती. नक्कीच याचा फायदा महायुतीला दिसून येणार असा विश्वास आमदार किशोर जोरगेवार यांनी व्यक्त करत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे अभिनंदन केले. सोबतच यावेळी त्यांनी जलसंपदा विभागामार्फत घेण्यात आलेल्या पदभरतीची निवड यादी घोषित करण्याची मागणी केली. या मागणीचे निवेदनही आमदार किशोर जोरगेवार यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिले आहे. जलसंपदा विभागामार्फत डिसेंबर 2023 मध्ये विविध पदांसाठी भरती प्रक्रिया राबविण्यात आली. सर्व पदांच्या परीक्षा डिसेंबर 2023 मध्येच घेण्यात आल्या व त्यानुसार 2 मार्च 2024ला निकाल देखील जाहीर करण्यात आला. मात्र निकाल जाहीर होऊन आता 3 महिन्यांपेक्षा जास्त काळ लोटला तरीही विभागामार्फत तात्पुरती आणि अंतिम निवड यादी जाहीर करण्यात आलेली नाही.
विभागामार्फत आचारसंहितेचे कारण देण्यात येत आहे. वास्तविक आचारसंहितेच्या काळात केवळ नियुक्ती देण्यास परवानगी नसते, तरीही विभागाकडून या बाबतीत योग्य कारवाई होताना दिसत नाही. याच काळात विविध जिल्हा परिषदांनी निकाल जाहीर करून कागदपत्र पडताळणीसाठीची प्रक्रिया पूर्ण केल्याचे आढळून आले आहे. आधीच प्रशासकीय अधिकारी व कर्मचारी यांची कमतरता असल्याने शासकीय कामकाजात दिरंगाई होत आहे. त्यातच जलसंपदा विभागातील निवड प्रक्रियेअंतर्गत अंतिम निवड यादी जाहीर करण्यात होत असलेली दिरंगाई योग्य नसल्याचे आमदार किशोर जोरगेवार यांनी निवेदनात म्हटले असून जलसंपदा विभागामार्फत घेण्यात आलेल्या पदभरती अंतर्गत विनाविलंब अंतिम निवड यादी घोषित करण्यासंदर्भात संबंधितांना तातडीने आदेशित करण्यात यावे अशी मागणी केली आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, जसं नगर परिषद भरती 2023 आणि अन्न व नागरी पुरवठा विभाग यांनी जसे अपडेट दिलेला आहे की तुमचा निकाल 4 जून नंतर जाहीर करण्यात येईल, तसेच अपडेट जलसंपदा विभागाने देण्यात यावे आणि लवकरात लवकर अंतिम निवड यादी जाहीर करावी अशी सर्व विद्यार्थ्यांची मागणी आहे. जलसंपदा विभागामार्फत नवीन अपडेट आल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येईल. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.